टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हा, Sachin Bhaiya Pawar का?
हो.
तुळजापूर बोलता?
हो.
हा दादा, एक काम होतं.
बर, कोण बोलतंय पुन्हा?
सुवर्णा शितोळे बोलते.
कुठून?
मी तडबुरगावून बोलते.
थोडं कुठं आलंय?
हा, बीड जिल्ह्यात आहे.
अच्छा, बर. नाव काय तुमचं? शीतल?
सुवर्णा शितोळे.
सुवर्णा शितोळे. बर, बोला ताई, काय विषय?
दादा, एक पैसे अडकलेले आहेत.
काय विषय?
एक रील्स पाहिली होती फेसबुकला.
हां.
मग ते नटराज पेन पेन्सिल पॅक करायचे होते घरी बसून.
अच्छा.
त्याला जॉईनिंग साठी त्याला मी 620 रुपये भरले होते पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
बर.
मग ते डिलिव्हरी देण्यासाठी त्यांना मला फोन केला की डिलिव्हरी आता ही पैसे भरले इथं, पुढचे पैसे भरले की इथे आहे, पुढचे पैसे भरले की इथे आहे, असे करून करून त्यानं 22,000 रुपये घेतलेत माझ्याकडून.
बर, नाव काय? शिक्षण काय झालं तुमचं?
हा, माझं 9वी झालंय सर शिक्षण.
नववी, बर. लग्न झालं तुमचं ते?
ते आ हो, लग्न झालंय.
लग्न झालं ते तुमचं? बर, मिस्टर काय करतो?
शेतीच करते तर.
बर.
हा, मग ते पैसे फोन केला तर आता काय माझा ब्लॉक लिस्ट मध्ये नंबर टाकलाय.
बर, तुम्ही कुठे फेसबुकवर पाहिलो का युट्यूबवर का इंस्टाग्रामवर?
फेसबुकला पाहिलं होतं.
बर.
हा, ते पैसे एके दिवशी फोन एके दिवशी 10 वाजता त्याने फोन केला, काही पण बोलायला घाण घाण काही बी, हे कर ते कर तेव्हा पैसे देतो. मी म्हणलं माझ्याच्यानं करणंच होत नाही म्हणलं. मला म्हणते फेक अकाउंट काढ,
कशाला?
पैसे पाठवतो त्या अकाउंटला.
हं,
मी म्हणलं माझं आहे त्या अकाउंटला पाठवा म्हणलं पैसे.
हं.
ते पैसे देणार झाले वापस.
किती पैसे पाठवले टोटल?
त्याला 22,000 पर्यंत पाठवले पैसे.
बर, ताई ऐकून घ्या, हे टोटली फ्रॉड आहेत. तुम्ही अगोदर माझा कुठं नंबर नंबर बघून तुम्ही फोन केला होता? युट्यूबवर का फेसबुक का इंस्टाग्रामवर?
मग तुमचा मला सर टायगर ग्रुपने दिला नंबर तुमचा.
बर, ठीक आहे.
मी गीते सरांना, गीते दादांना फोन केलता, गीतेश दादांना.
बर.
त्यांच्याशी आधी कॉन्टॅक्ट केला, मग त्यांनी पण प्रयत्न केले, पण तुमचा नंबर दिला. पण आम्ही कालपासून ट्राय करायले पण तुमचा लागत नव्हता फोन, आत्ता लागला. मग अशी केलता दोनदा तीनदा, पण तुमचा कुठंतरी चालू होता दादा.
हो, तुमच्यासारखेच विषय होता लोकांचे मॅटर, तेच सॉल्व्ह करत होतो.
हा.
एकच एकच लोक अडचणीतले कॉल येत नाही, भरपूर अडचणीतले लोक फोन करतात. आणि मेन मुद्दा म्हणजे टोटली गोष्टी फ्रॉड आहेत. ह्या गोष्टीसाठी सतर्क आणि सावधान राहा म्हणून मी यूट्यूब, FB आणि इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकलेला आहे. हे ऑनलाईनच्या माध्यमातून FBला आणि इंस्टाग्रामवर ते लोक काय करतात माहिती आहे का?
हो दादा, पाहिलं पाहिलं.
ते Totally fake.
हम्म.
नटराज पेन्सिलच्या नावानं तुम्हीच नाही, तुमच्या अगोदर असं शिकलेले लोक सुद्धा, एज्युकेटेड लोक फसलेले आहेत त्यामध्ये. <laughs> कोणी 2-2 लाख रुपये, कोणी 1.5-1.5 लाख रुपये असं पाठवून देतात. ते समोरचे लोक येड्यात काढतात. काय पैसे पाठवून मागून घेतात, आणखीन मुद्दाम काय सांगतात, ह्या प्रोसिजरला तुमचं अकाउंट काढण्यासाठी वगैरे वगैरे काय पण सांगतात त्याने.
हम्म.
हा, नंतर झाल्यानंतर पैसे पाठवलो की आणखीन सांगतात की तुमच्या पोस्ट तुमच्या गावापर्यंत आलेलं आहे, आणखीन थोडे पैसे पाठवा.
हा तसं मला व त्या दिवशी म्हणले लोखंडीपर्यंत तुमचं पार्सल आहे, एवढे पैसे पाठवले तुमच्या घरापर्यंत येते, असं करून पैसे घेतले त्यांनी दादा माझ्याकडून.
तसंच बघा, तर तुम्ही मला सांगितलं होतं का असं केले म्हणून? नाही.
नाही.
मग तुमच्या अगोदर कमसे कम हजारो लोकांना येड्यात काढले. त्या फ्रॉड गोष्टीपासून सतर्क आणि सावधान राहा. सायबर केअरमध्ये पण गेलो तुम्ही, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करण्यासाठी तुम्ही गेलो तर पोलीस स्टेशन काय म्हणणार, सायबरकडे जावा, आमचं काम नाही.
हा.
तर सायबरचे काय करणार माहिती आहे का?
हा.
पोलीस डिपार्टमेंट एक सायबरचा वेगळा असतो, सायबर कॅफे म्हणून त्यांचा.
हम्म.
तिथे तुम्ही कंप्लीट गुन्हा दाखल करता, ते गुन्हा दाखल करून सुद्धा त्याचं पाठपुरावा लवकर होत नाही. ते लोक आपल्याकडचे नसतात.
हम्म.
दिल्ली, नोएडा, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश तिथून ते काय करतात, त्यांना काम नाही हरामखोरांना, असेच लोकांना येड्यात काढतात.
हम्म.
त्याचं म्हणा, ते नंतर नाही सेक्स रॅकेटचं, दुसरं ते व्हॉट्सअप कॉलिंगचं, नटराज पेन्सिलचं, नंतर ना ते फेक तुम्हाला जॉब लावून देता म्हणून ते एक भरपूर असे इत्यादी गोष्टी आहेत की त्यांना मी ऑनलाईनच्या माध्यमातून फसवणूक जे होतात ते सगळ्या गोष्टी मी व्हिडिओ क्लिपद्वारे मी टाकलेले आहे. पण लोक सावधान होतच नाही. तरी पण व्हिडिओ बघून काही लोक फसत असतात अशाच्या मारे.
दादा काय मग पैसे वापस भेटतील का नाही मग?
पैसे रिटर्न करणारच नाही ते काही. त्यांना आम्ही तुम्ही फोन नंबर देणार म्हणा, मला नंबर देऊन त्यांना आम्ही भांडणार करणार. हे मरणाची गोष्ट आहे. त्यांचा जर फोन आला ना तुम्हाला, आता तुम्हाला एक गोष्टी बोलता ऐकून घ्या.
हम्म.
तुम्ही चांगले त्यांना आपल्या मराठवाड्याच्या गोष्टीमध्ये त्यांना चांगलं धडा शिकवा.
हम्म.
त्यांनी तुम्हाला जर उचका पाचका जरा बोलत असेल ना, तुम्हाला काय बोलायची काय सांगायची गरज नाही.
हम्म. हम्म.
हं?
हम्म. हो हो.
आपण एक खेडेगावातले आहे, बरोबर?
हो.
हां, ते काय आई मला ताई मी बोलतोय तुम्हाला ऐकून घ्या ते. ते आई झवाडे काही लय मोठे नसतात.
हम्म. हम्म.
हां, ते छपरी लोक असे असतात लोकांना येड्यात काढायचं.
हम्म.
हां, मार खायला पण तयार असतात आणि इथं विजत गेलेले त्यांना स्वतःना काय अक्कलच नसतात दुसऱ्या गोष्टीच त्यांना.
हम्म.
हं. चांगला धडा शिकवायचं त्यांना. आणि तुम्हालाच नाही, तुमच्या अगोदर असे भरपूर लोकांना फसवणूक केलेली आहे ते.
होय.
हं. मग तुम्ही विचार केले पाहिजे ना, हे किती दिवसाची गोष्ट आहे?
ही आत्ताच झाले दादा, 17 तारखेला मी पेमेंट दिलं त्याला, 17 तारखेपासून.
17 किती पाठवलं तुम्ही टोटल त्यांना?
त्यांना 22,000 पाठवले दादा.
22,000 रुपये.
हम्म.
हं, नवरा शेतकरी आहे, तुम्ही घरात असता कामाला.
हा, शेतातच काम करते दादा, त्यांच्यासोबत असते, पण काय आता चुकून चुकून झालं, आता काय एवढं वेळेस.
असं नसते ना ताई. लय आपल्या मराठवाड्यात ते पाऊस पाणी नाही एकतर लोकांचे 22,000 रुपये म्हणजे तोंडाची गोष्ट आहे का? हं?
कोणाची गोष्ट नाही दादा, मुलाचं ऑपरेशन झालंय.
सहज बोललो तर आपण बोलण्यामध्ये नाही काय बोललं तर येणार आहे 22,000 तोंडाची गोष्ट म्हणून तसं नाही म्हणते. राहिली गोष्ट म्हणजे काम केल्यावरच राहणार.
नाही.
दिवसभर तुम्ही शेतात राबलं तर तुमच्या लेडीला किती 300-400 रुपये पण देत नाहीत.
हो, ते तेवढं तर आहेच की.
हं?
तुम्ही काय तर चुकलं मान्य करतो, चुकी होतात माणसाकडून ना.
हम्म.
हं. पण किती टोटल किती दिवस झाले गोष्टीला?
आता ह्या 17 तारखेला, मे मधल्या 17 तारखेलाच पाठवले त्याला पैसे.
मे म्हणजे 17 तारखेला.
हम्म.
अच्छा. आता कधी फोन?
तुमच्या व्हॉट्सअपला नंबर ते पाठवलाय त्याचा.
अच्छा, ह्या नंबरला पाठवला का?
हा, तुमच्या नंबरला, ह्या नंबरला पाठवलाय.
नाव काय सांगितलं तुम्हाला त्याने?
त्यानं त्याचं नाव नाही सांगितलं, त्यानं फ्रॉड ही सांगितले होते, हे टाकले त्याचं आधार कार्ड, पुन्हा पॅन कार्ड, पुन्हा ती गीतेश दादा म्हणले ती काय फ्रॉड आहे म्हणले ताई, तसं काय एवढं त्याचा प्रॉपर ऍड्रेस दिलेला नाही.
मला सांगा तुम्ही सुवर्णा सुवर्णा ना?
हम्म.
सुवर्णाताई मला सांगा, ते किती चुकते? तुम्ही त्याचा ॲड्रेस पण विचारला नाही, तुम्ही काय बायोडाटा न काढता तुम्ही.
नाही, त्याला मी ऍड्रेस विचारला होता, ते म्हणलं मी लातूरून बोलतोय. म्हणलं लातूर म्हणलं आमचा.
मग लातूरमधून म्हणलं मराठीमध्ये बोल म्हणायचं ना.
हा, त्याला नाही, ते हिंदी मधूनच बोलत होत पण.
मग तेवढं कळायला पाहिजे ना तुम्हाला.
हम्म.
दुसरी गोष्ट नंतर मग आणखी तुम्ही त्यांना पॅन कार्ड, आधार कार्ड सगळे पाठवले, बरोबर?
नाही, पॅन कार्ड नाही पाठवलं दादा, आधार कार्ड, हा आधार कार्डच पाठवलं फक्त.
आधार कार्ड. बर. आधार कार्ड त्यांना फोन पे का गुगल पे केलं पैसे?
हम्म. फोन पे, पुन्हा ह्याच्यावर पाठवले होते, स्कॅनवर, गुगल पे केलं.
तुमच्या अकाउंटवरूनच?
नाही, माझ्या अकाउंटवर दुसऱ्या अकाउंट पाठवले होते.
अवघड. पण तेवढं कळायला पाहिजे की पूर्ण माहिती काढताना तर थोडं तर तुम्हाला माहिती आहे. माझा व्हिडिओ कधीपासून बघताय तुम्ही?
हे एक महिना झाला तुमचे व्हिडिओ बघते, टायगर ग्रुपचे बघते.
मग त्या मग तेच त्याच्यामध्ये आहेत ना माझे ऑडिओ क्लिप आहे, ते व्हिडिओ क्लिप आहे ते भरपूर.
हो, बघते दादा.
रेकॉर्डिंगमध्ये आहेत भरपूर लोकांना कुठे कुठे फसवणूक झालेली आहे, त्यामध्ये त्या गोष्टीपासून सतर्क आणि सावधान राहा म्हणून. फ्रॉड गोष्टीमध्ये भरपूर असतात ते FB वरती ते मोठे मोठे आयफोन मोबाईल, नंतर ना फोर व्हीलर गाड्या, ट्रॅक्टर वगैरे टाकतात.
बघा ना तेवढं दादा, काहीतरी झालं तर.
सगळं फेक. कुठं आयफोन मोबाईल 1.5-2 लाख रुपयाचा मोबाईल 10,000 मध्ये भेटतो का?
नाही की भेटत.
नाही. फोर व्हीलर गाडी कुठे पण सेकंड पण असेल 3-4 लाख रुपयाची, ते 30-40 हजार मध्ये भेटते का?
हम्म.
नाहीच.
नाही.
असे मोठे मोठे फसवणूक येड्यात काढण्यासाठी लोक काय करतात, मुद्दाम ॲड टाकतात ते. ते आपल्याकडचे नाही लोक, ते तिकडे बाहेरचेच.
हम्म.
त्यांना काही कामच नसतं ना. त्याच्याशिवाय पर्याय नाही म्हणून या गोष्टी तो करत असतात ते. थोडं तर कल्पना पाहिजे आपल्याला, विचार केला पाहिजे आपण.
माझा खर्च झाला होता म्हणून केलत तेवढं.
मग आता आता किती फोन करतोय तो, आता किती दिवस झाला?
मागत केलता फोन त्यानं, पैसे मागितले काही काही म्हणले बुवा मी त्या माझा नवरा काही काही म्हणला त्याला की लगेच त्यानं काही फोनच ब्लॉक मध्ये टाकलाय. दुसऱ्या कोण लागतय फोन, माझ्या फोनवर लागत नाही फक्त फोन.
तुमचा नंबर ब्लॉक केला असेल ना, मग तुमच्या मिस्टर सांगितलं का नाही विषय?
हम्म.
सांगितलं ना?
हो सांगितलं ग, मग त्यांनी फक्त माहिती आहे, बाकीच्याला दुसऱ्याला माहिती नाही.
तेच म्हणतोय. मग त्यांना माहीत असलं तर चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही त्यांना लपवून केलं वाटतं पहिली गोष्ट हे.
नाही नाही, मिस्टरांना सगळं सांगूनच केलंय.
मग सांगून केलं, मग त्यांचं काय झालं शिक्षण?
शिक्षण त्यांचं BA झालंय, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय, पण ते घरी नव्हते त्या दिवशी, बाहेर परगावी गेलते.
मग थोडं तर सगळे पैसे पाठवले नव्हते वाटतं ना त्यावेळेस, थोडे पैसे पाठवले असेल तुम्ही.
नाही, त्या दिवशीच सगळे पाठवले दादा तेवढे पैसे.
22,000 रुपये.
हम्म.
काही गोष्टी करत असताना असं गडबड करायचं नाही, संयम ठेवून काम करायचं. असं गडबड केलं तर असं चुकी होत असतात ते.
हो दादा, बघा ना तेवढं काहीतरी करा ना.
हम्म. ते नंबर फोन उचलले तरी पैसे रिटर्न करणार नाही ते.
हम्म.
मी त्यांचं उचका पाचका काढणार सगळं.
हम्म.
ते हरामखोर साहेब टाकून दिलेले हिजडे चापलात असंच करतात. गोरगरीब लोकांना असंच पैशाचे मुद्दाम वगैरे करत असतात. त्यांनी स्वतः काही काम करत नसतात. असे लोकांना फेक फेक ID वरून कुठल्याही FB ID वरून कुठेही काय पण ID काढून असं लाच दाखवत असतात मुद्दाम.
हम्म.
ते नटराज पेन्सिलच्या नावानं तर लय मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे. ह्या गोष्टीत फक्त एकच उद्देश की ज्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त लेडीजच फसतात.
हा. हो.
लेडीजसोबत फसवणूक होते. त्यासाठी मी अगोदर व्हिडिओ पाठवले टाकलेले आहे FB वरती, इंस्टाग्रामवरती आणि YouTubeवरती. तरी पण आणखीन आपले माता भगिनी काही सतर्क राहत नाहीत, तसे आणखीन <laughs> ह्या गोष्टीमध्ये भ्रमामध्ये पडतातच.
हम्म.
हम्म. ठीक आहे, काय हरकत नाही ते बघतो नंबर पाठवला बघतो मी त्याला.
तुम
हं?
पाठवा, तुमच्या व्हॉट्सअपला पाठवलाय दादा त्याचा नंबर.
ठीक आहे, ठीक आहे. ओके चालेल. ओके.
फोन पेचा पण पाठवलाय आणि ते पण पाठवलाय.
ओके चालेल. ओके.
ओके चालतं, ठेवू मग?
हो.